कुणीतरी भाषणामध्ये उल्लेख केला की <clears throat> माझ्या घरावर जी काही जाळपोळ झाली त्या जाळपोळीचं सुद्धा एक प्रकारचं दडपण त्याच्या मनावर होतं. त्याच्यानंतर अनेक वेळा आमच्या भेटी झाल्या, आमच्या चर्चा झाल्या, परंतु त्यांनी काही तसं मला प्रत्यक्षात सांगितलं नाही. परंतु तरीसुद्धा या निमित्तानं मी जाहीरपणाने सांगू इच्छितो की मी त्या जाळपोळीनंतर स्वतःहून काही तक्रार दिलेली नाही. पोलिसांनीच त्यांच्या त्यांच्या वतीनं ह्या केसेस दाखल केलेल्या आहेत. तरीसुद्धा जर काही माझं ॲफिडेव्हिट लागत असेल या मुलांची मुक्तता करण्यासाठी आणि तसं जर होत असेल तर मी निश्चितपणानं ॲफिडेव्हिट द्यायला तयार आहे. जे काही <clears throat> मुलांनी किंवा मला हेही माहिती आहे की त्याच्यामध्ये समाजाची मुलं थोडी होती, समाजकंटक जास्त होते, काही माझे राजकीय विरोधक होते, त्यांनी पद्धतशीरपणे ते वळण देण्याचा प्रयत्न केला. तरीसुद्धा निश्चितपणानं कशा पद्धतीनं माझं शपथपत्र देऊन या तरुण मंडळीच्या वरच्या सर्व केसेस विड्रॉ करता येतील याच्या बाबतीत मी निश्चितपणानं शपथपत्र द्यायला तयार आहे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.